आज 31 डिसेंबर 2023 या मावळत्या वर्षातील राजकीय घडामोडींचा आढावा घेताना अनेक मुद्दे प्रकर्षानं समोर येत आहेत. 2022मध्ये महाविकास आघाडी सत्तेतून पायउतार झाली आणि भाजप शिवसेना शिंदे गटानं राज्याची सूत्र हाती घेतली. त्यानंतर मावळत्या वर्षात राष्ट्रवादी काँग्रेसमधील फूट चांगलीच चर्चेत राहिली, तर मराठा आरक्षणाच्या लढाईला अधिक व्यापक आणि उग्र स्वरूप आलं. मावळत्या वर्षात मनोज जरांगे पाटील यांच्या रूपानं मराठा आरक्षण चळवळीला नवं नेतृत्व मिळालं, तर विविध नेत्यांच्या दौऱ्यातून Kolhapur आत वर्षभर राजकीय हॅपनिंग घडत राहिली.
2019च्या विधानसभा निवडणुकीत राज्यात भारतीय जनता पक्षानं सर्वाधिक जागा जिंकल्या. मात्र तरीही शिवसेनेनं मुख्यमंत्रीपदाच्या मुद्द्यावरून भाजपची साथ सोडली आणि काँग्रेस राष्ट्रवादीसोबत सत्ता स्थापन केली. त्यानंतर 2022मध्ये शिवसेनेत फूट पडली आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेतल्या एका गटानं भारतीय जनता पक्षासोबत सत्ता स्थापन केली. शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही बंडाचं वारं आलं आणि 2023मध्ये अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली एक मोठा गट शिंदे फडणवीस सरकारमध्ये सहभागी झाला. सत्तेच्या साठमारीत मावळत्या वर्षातच राज्याला देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार असे दोघे उपमुख्यमंत्री मिळाले, तर Kolhapur जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर हसन मुश्रीफ यांची वर्णी लागली. राज्याच्या राजकारणात उलथापालथ होत असतानाच मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणाची लढाई पुन्हा एकदा सुरू झाली. त्यातून सकल मराठा समाजाच्या वतीनं Kolhapur जिल्ह्यात सुमारे 56 दिवस आंदोलन झालं, तर 17 नोव्हेंबरला जरांगे पाटील यांची Kolhapur आत सभा झाली. त्यातून मराठा आरक्षण आंदोलनाला आणखी बळ मिळालं. दुसरीकडे मावळत्या वर्षात खासदार शरद पवार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भारत राष्ट्र समितीचे अध्यक्ष आणि तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव, अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जाहीर सभा झाल्या. त्यातून शक्ती प्रदर्शनासह शिवसेना आणि राष्ट्रवादीमधील नेत्यांनी एकमेकांवर चांगलेच आरोप प्रत्यारोप केले.